Guys, welcome back to my channel. जसं की लास्ट ब्लॉगमध्ये मी सांगितलं तुम्हाला की माझ्या मुलीचा म्हणजेच रुद्राचा बर्थडे आलेला आहे आणि या संडेला सेवन्टीन नोव्हेंबरला तिचा बर्थडे असतो. तर त्याचीच आम्ही अ, सगळी तयारी चालू आहे आणि रिटर्न गिफ्ट्स वगैरे बाकी शॉपिंग राहिलेलं आहे, तर ते आज आपण करणार आहोत. आपण जाणार आहोत boraliमध्ये. मी तुम्हाला तिथे दाखवेल होलसेलमध्ये कशा प्रकारे गिफ्ट्स मिळतात किंवा काय, हे सगळं मी आज अ, तुमच्याबरोबर एक्सप्लोर करणार आहोत आपण. मी तुमच्याबरोबर या सगळ्या गोष्टी शेअर करणार आहे, तर प्लीज ब्लॉग कंटिन्यू बघा, जेणेकरून तुम्हाला जर कोणाच्या बर्थडेला रिटर्न गिफ्ट्स किंवा काय घ्यायचं असेल तर ती आयडिया येईल. तर अ, चला ब्लॉग कंटिन्यू बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर गाईज, आपण रविवार पेठेमध्ये आलोय boraliमध्ये आणि आता इथे बघणार आहोत आपण. अ, बऱ्याच ठिकाणी आहे तसं, अ, तर ठीक आहे, बघूया. तर आपण आतल्या साईडला आलो आणि इथे बघणार आहोत आपण.
कलर आएंगे इसमें अलग
ऐसा वाला है, पच्चीस से बड़ा, छोटा नहीं, बाकी लूज दिक्कत नहीं है।
तर गाईज, बऱ्याच व्हरायटीज आहेत इथे आणि प्रत्येकाच्या प्राईसनुसार वेगळं आहे.
बड़ा वाला लूज भी थोड़ा लाइक they दे,
फोर्टी फाय रुपीजपासून तर स्टार्ट आहे.
लूज कितना का एटी रुपये का।
तर गाईज बघा, बॉटल आहे
ये देखो, ये आएगा तेईस रुपये.
तेवीस रुपये. तर गाईज, फायनली आपण आता आपलं जे रिटर्न गिफ्ट आहे ते घेतलेलं आहे आणि या शॉपमधून घेतलेलं आहे. तर अ, हरिदर्शन सेल्समधून आपण घेतलेलं आहे. हे दादा आहेत. तुमचं नाव काय दादा?
मुकेश.
अ, तर यांनी खूप छान आपल्याला मदत केली. या दादांनी पण छान आपल्याला भरपूर व्हरायटी दाखवल्या आणि त्यांच्याकडे भरपूर व्हरायटी आहे. तुम्हाला जर यायचं असेल तर नक्की तुम्ही इथं भेट द्या आणि खूप छान रिटर्न गिफ्टसाठी त्यांच्याकडे भरपूर गोष्टी अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता.
आपलं कार्ड पण आहे.
आणि हे सरांचं कार्ड आहे, तर तुम्ही नक्की विजिट करा आणि अ, पूर्ण पूर्ण व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा.
लक्ष्मी नारायण.
Thank you. आता दादांशी बोलूया. दादा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव मुकेश आहे आणि दुकानचं नाव हरिदर्शन सेल्स आहे.
ब-
आपल्याकडे सगळे return gift item, stationery item, fancy China आयटममध्ये आहे आणि दहा रुपयेपर्यंत स्टार्ट आहे आणि सातशे आठशेपर्यंत आहे.
अच्छा. अरे बापरे, दहा रुपयापासून मी कधीच ऐकलं नाही. दहा रुपयापासून स्टार्ट आहे रिटर्न गिफ्ट्स, ते सातशेपर्यंत आहेत आणि खूप छान व्हरायटी आहे. मी जे पाहिलेत ना, तर ते मला खरंच खूप आवडले.
हे बघा,
आणि कधीपासून म्हणजे तुम्ही हे चालू आहे म्हणजे तरी?
आपला सेवन डेज चालू आहे.
बरं, सेवन डेज चालू.
हा, रविवारी पण चालू असतात.
अच्छा, टायमिंग काय आहे तुमचं?
अं, सकाळी दहापर्यंत आणि रात्री नऊपर्यंत.
बरं, जर इन केस आपले सबस्क्रायबर आले तर थोडीफार सूट द्याल ना?
यस, देतो देतो.
तर गाईज, जर तुम्ही कधी आला तर नक्की भेट द्या आणि या दादांनी आपल्याला प्रॉमिस दिलंय की जर आपले सबस्क्रायबर असतील तर ते नक्की सूट देतील. हे बघा, व्हरायटीमध्ये भरपूर अशा गोष्टी आहेत.
हे बघा, असे असे आयटम आहे.
ब्रँडेडमध्ये पण चायनामध्ये
हे बघा, तुम्ही मुलांना स्टेशनरी देऊ शकता, खेळण्यातल्या गोष्टी आहेत, बरंच काय काय आहे.
पण आहे. कॅमलिन, डॉम सगळे ब्रँड आहे.
वाव, सगळे ब्रँड पण आहेत बघा. अजून काय हवंय मग?
अंगठ्या अंगठ्या असतात ना लहान पोरांच्या.
अंगुठी.
तर अ, चला, thank you दादा, thank you so much. तर गाईज, आपण रिटर्न गिफ्ट्स घेतलेत आणि डिश वगैरे आपल्याला घ्यायच्या आहेत. आपण त्या घेण्यासाठी आलो आहे या शॉपमध्ये. खा ही जी डिश आहे ना जेवणाची, ती कितीपर्यंत जाईल मला?
कपड़े वाली प्लेन.
तर गाईज, आपण डिश घेतलेल्या आहेत आणि या ह्याचे दोन का हां ह्याच्यात किती आहेत ह्या?
चाळीस.
चाळीस. ठीक आहे. किती झालं? तर गाईज, आपण घेतलेलं आहे आता आपलं हे या शॉप.
हॅलो.
तर गाईज, ही माझी शाळा आहे, कैसो सुंदराबाई रानडे.